Hello guys, welcome back a new vlog. आणि मी आज काढलेला आहे पसारा. तर इकडे दिवाणवरचा आणि माळ्यावर जो काही पसारा आहे, जे काही सामान लागत नाही आहे ते सगळं टाकून देणार आहे. ज्या वस्तू किंवा जे काही कपडे वगैरे असतील ते सगळे वेगळे वेगळे करून मी टाकून देणार आहे. आणि खूप राडा झाला आहे, काय सांगू तुम्हाला. आता मी सगळं काढलं आहे एकत्र, थोडं थोडं म्हणता म्हणता मी सगळंच काढलं आहे. आता खूप टेन्शन आलं आहे कसं आवरू, पण ठीक आहे चला तुम्ही बघा हे एवढा राडा आहे. आता मी ह्याच्यातलं वेगळं वेगळं करून दिवाणमध्ये जे लागणार आहे ते सामान ठेवणार आहे. आणि पिल्लूच्या बऱ्याच जुन्या गोष्टी आहेत लहानपणीच्या, त्या तुम्हाला मी दाखवणार आहे काय काय आहे. व्लॉग कंटिन्यू बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. कारण लहानपणीचे तिचे शूज, कपडे वगैरे हे सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते. प्लीज व्लॉग कंटिन्यू बघा, व्लॉग नक्कीच तुम्हाला आवडेल. तर ह्या बॅगेमध्ये ना तिची ही सगळ्यात पहिली टॉय आहे, ही बाहुली. आणि त्याचबरोबर इकडे ही उशी आहे. सगळ्यात आधी तिच्या बाबांनी तिला ही उशी आणली होती. तर सोन्याच्या खूप आवडीची उशी आहे, मऊ मऊ. आणि अजून खूप सारं सामान आहे ते तुम्हाला दाखवते मी. बघा मला सगळ्यात आधीचे सोन्याचे सगळे जे काही शूज आहेत ना ते सापडले. मी तुम्हाला एक एक दाखवते. बघा सगळं ठेवलं आहे आम्ही, म्हणजे काही असं फेकलेलं नाही आहे. बघा अरे अरे ती बॅग पर्सन.
बाबा म्हणतात
आणि तिच्या बाबाला आवडत नाही, म्हणजे मलाही नाही आवडत. हे बघा हे सगळे तिचे जे आधीचे शूज आहेत ना, हे बघा हे तिच्या बर्थडेच्या वेळेस 1 इयरची असताना, सगळ्यात लहान असताना हा हा आणि अजून एक आहे तो तो दुसरा आहे बघ, तो फर्स्ट आहे.
मला आवडतात.
थांब, हे बघा हा फर्स्ट आहे, सगळ्यात फर्स्ट शूज हा आहे तिचा.
हा तो हा फर्स्ट आहे आणि तो दुसरा आहे.
आणि त्याच्यानंतर मग हा घेतला आपण, आणि मग नंतर एक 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 एवढे असं घेत गेलो. हे बघा अजून हा हा शूज आहे. असे बरेच सोन्याचे एवढे शूज आहे आणि ते आम्ही अजिबात फेकले नाही, सगळे जपून ठेवतोय. तर अजून काय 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 साहित्य आहे बघा. हे तिचं अंगावरचं जे की खराब झालं आहे आणि ते टाकून द्यावंसं पण वाटत नाही आहे, तर नाही टाकून देणार, कारण खूप साऱ्या आठवणी आहेत. आणि त्याच्यामुळे ते मी ॲक्च्युली धुवून ठेवलं होतं कोणाला तरी यूज करायला, पण त्याच्यावर जे डाग पडलेले आहेत चहाचे, तर ते डाग काही निघत नाही आहेत. पण तरी बऱ्याच गोष्टी आहेत तिच्या छोट्या मोठ्या, तर मी तुम्हाला दाखवते. प्लीज हा आहे बघा तिचा फ्रॉक लहानपणीचा, दाखवते.
टी शर्ट झाला, आता मला टी शर्ट झाला.
हे बघा गाईज, हा आहे Pillu चा रेनकोट. हे बघा तुम्हाला दाखवते. हा तिचा सगळ्यात फर्स्ट रेनकोट, जेव्हा ती फर्स्ट मिनी केजीला जेव्हा जायला लागली ना तेव्हाचा हा तिचा रेनकोट आहे. हे बघा पर्पल कलरचा रेनकोट माझा, आमच्या दोघींचा सेम सेम आहे. हा आईने घेतला होता मला आणि हा तिच्या बाबांनी तिला घेतलेला. तर मला जसं मी तिला सांगितलं होतं, हा त्यांना सांगितलं होतं माझा पर्पल कलरचा आहे, मग तिला पण पर्पल कलरचाच घ्या. सो आता इथे खूप सारा पसारा आहे आणि खूप साहित्य आहे तिचं. बघा बेड वगैरे लावून घेतला आहे मी, आता गादी टाकली आणि हे जे राडा आहे आता हे सगळं देऊन टाकायचं आहे. या साड्या आहे, ड्रेस, हे सगळं जे जे आहे ते सगळं देऊन टाकणार आहे. तर गाईज फ्रेश झाले आणि आता वाजले 7. म्हटलं फ्रीजमध्ये बेसन पीठचं एक पॅकेट होतं, ते शोधत होते. ते शोधता शोधता बघा मला,
अगं आज काय करते साफसफाई कडे का?
अगं साफसफाई नाही, मी आता बेसनचं एक पॅकेट बघत होते जे होतं याच्यामध्ये, आता ते मला सापडत नाही. मग आता फ्रीजचं काढलंय तर मग म्हटलं हे साफ करून घ्यावं. तुम्ही करणार आहे का कोणी? बघा कशी डान्स चाललाय. साफसफाई तर दिलं सगळं.
दर मंडेला करायचंय.
बघितलं का, हिने माझं टाइम टेबल केलंय. मला म्हटली दर मंडेला तू आता साफसफाई करायची. झालं शाळेचं, ऐक शाळा सुरू झाली ना, काही होणार नाही माझ्याकडून. एक तर दोन दोन टिफिन, मला तर टेन्शनच आलंय कसं करणार आहे मी. हे भगवान, हे बघा टिक टिक वाजतोय फ्रीज. ए सर, हे पागल आहे. इतकं वेस्टेड सामान ठेवतो आपण फ्रीजमध्ये, हे ठेव ते ठेव ते ठेव हे ठेव. आता हे आहे बाजरीचं पीठ, काय हळद पॅकेट. किती राडा होतो, किती व्यवस्थित करा तुम्ही, एक दोन आठवड्यांनी पसारा होणार म्हणजे होणारच. आता हे सगळं साफसफाई करायचं काढलंय तर आज दिवसच आहे ना माझा साफसफाई करायचा है ना, आज माझा दिवसच आहे ना साफसफाई करायचा, काय की नाही. हे अंड्याचा ट्रे, हे अजून अर्ध सामान राहिलं त्याच्यातलं काढायचं.
काय?
अर्ध सामान राहिलं त्याच्यातलं ते काढायचंय.
दे इकडं मग मला कापड देतो.
तुला पण देऊ का? धर हे घे, याला पुसून घे. मॅडम मला हेल्प करतायत इकडे. करा करा, हेल्प करा. Good good job, good job.
क्या कहना क्या चाहते हो?
कुछ नाही कुछ नाही. <laughs> बघा हे छान असं मस्त पुसून घेतलंय आणि इथं मी टाकले, इथं ठेवले जे मसाले असतात ना, हे मसाले इकडे ठेवलेत. इकडे जे सॉस वगैरे आहेत इकडे, आणि हे जे मला लागतं सुंठ, बडीशेप, ओवा, हे या साईडला, आणि इकडे परत मसाले ठेवायचे. तर गाईज बघा किती व्यवस्थित असं मस्त सगळे हे मसाले या साईडला लावलेत मी. इकडे हा कुठला आहे, हा तंदूर मसाला, परत हा पावभाजी, सांबार मसाला, बिर्याणी मसाला, परत इकडे सॉस, मेयोनीज, हे सगळं असं मस्त छान. इकडे वेलची वगैरे, ओवा, सुंठ. इकडे जे आहे ना हा सोडा आहे, हा बेकिंग पावडर नाही का ते, तो आहे. इथे सोडा आहे, काय म्हणतात, हा बेकिंग पावडर आहे. आणि इकडे खाली जे आहे ना तर इथं ते पिठी साखर, कस्टर्ड पावडर वगैरे हे असं खाली ठेवत असते. सो आता मी इकडचं घेते आवरून, इथलं पुसून वगैरे लावून घेतलं. खूप सगळं एकदम नाही काढत, सगळं एक एक काढते म्हणजे पुसून लावता येतं. हे बघा, हे असं छान असं पुसून लावलं की नाही छान वाटतं. आणि हा राडा आवरती आता काय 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 ते बघते. असं छानशी काय म्हणतात टोकरी आहे, त्या टोकरीमध्ये मी आलं आणि मिरच्या ठेवल्यात. मिरच्यांचे देठ काढून ठेवले ना की प्रॉब्लेम होतो. सो आता हे असं छान मस्त पुसून घेतले. आणि इकडे जे खाली आहे ना, हे खाली जे रवा, पोहे, परत शेंगदाणे, हे जे काय असेल, खोबरं, हे सगळं मी जे ड्राय आहे ना हे सगळं फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून किडे होत नाही ह्याला. आता तुम्ही ह्याला मला 2 महिने होत आले, ते बघा तुम्ही रवा, परत इथे हे पांढरे तीळ आहेत. तुम्ही रवा जर बघितला ना तर रव्याला एकही किडा किंवा सोनकिडा लागलेला नाही आहे. परत हे कडधान्य, कडधान्याला सुद्धा लागत नाही. सो अशा प्रकारे सगळं व्यवस्थित घडी घालून ठेवलं ना आणि हे आतमध्ये ठेवलं ना तर सगळं व्यवस्थित राहतं आणि किडे लागत नाहीत. तुम्ही बघू शकता इथे साबुदाणा वगैरे पण आहे, मी डाळ ठेवलेली आहे, सगळं असं व्यवस्थित ठेव. कढीपत्ता वगैरे सगळं असं ठेवून आहे. आता थोडंसं पाण्याने पुसून घ्यावं लागेल, थोडं थोडं पुसून घेऊन सगळं स्वच्छ करते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज, मस्त छान असं झालेलं आहे फ्रीज पुसून, मस्त छान क्लीन. आता इकडचं बाहेरचं पुसून घेते, थोडंसं ओलं करून.